लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकतीस जानेवारीच्या भागामध्ये कला आता घरी जायला निघते. निघताना विचार करते, जर आईने हळद पाहिली तर खूप मोठा गोंधळ होईल. मग आपल्या तोंडाला लागलेली हळद ओढणीने पुसत कला आता घरी येते. तोपर्यंत घरी आता सुकन्या सांगत असते, चला चला आवराआवर करा, चांदेकरांकडची मंडळी कधीही येतील. तितक्यात तिथे राहुल येतो आणि म्हणतो, कधीही येतील नाही काकी, आम्ही आलेलो आहोत हळद घेऊन. असं म्हणत राहुल आता उष्टी हळद घेऊन आलेला असतो. राहुलच्या हातामध्ये उष्टी हळद बघत नैनाला खूप राग आलेला असतो. तितक्यात आता इकडे संगीता येते आणि चांदेकरांकडची मंडळी आली असं म्हणत त्यांचं स्वागत करते. राहुल आता सोबत आलेल्या माणसांना ओळख करून देतो आणि म्हणतो, ही नैनाची आई. आणि मग सगळेजण चपापतात. त्यावेळेला राहुल म्हणतो, नाही नाही, नैना वहिनीची आई, ही नैना वहिनीची मावशी. आणि ती बाई म्हणते, आणि मगापासून तू तिच्याकडे पाहतोयस ती नैना वहिनीच ना? असं म्हणत राहुलची चोरी ती बाई अचूक पकडते. राहुल सावरतो आणि म्हणतो, हो हो, या आमच्या नैना वहिनी. असं म्हणत सगळ्यांची फॉर्मॅलिटीज करून दिल्यावरती सुकन्या म्हणते, तुम्ही अद्वैतची उष्टी हळद आणली आहे तर आपण ताबडतोब नैनाला ही उष्टी हळद लावून घेऊया. असं म्हणत आता मात्र सुकन्याने उष्टी हळद लावण्याचा विषय काढल्यावरती इकडे नैनाची ओव्हरॲक्टिंग सुरू होते. नैना आता उष्टी हळद लावायच्या नावाने चक्कर येऊन खाली पडते. मग मात्र सगळेजण हादरतात. हा चान्स बघत राहुल आता नैनाला उचलतो आणि ताबडतोब तिच्या रूममध्ये घेऊन जातो. ताबडतोब मागे संगीता पण जाते. आता नैनाची नाटकं सुरू होतात. नैना सांगते, आई मला पाणी हवे, आई मला पाणी हवे. आणि ती संगीताला मुद्दाम रूमच्या बाहेर पाठवते. मग संगीतासुद्धा पाणी आणण्यासाठी बाहेर येते. संगीता ज्या वेळेला पाणी आणण्यासाठी बाहेर येते त्यावेळेला इकडे आता राहुल सांगत असतो, नैना तू ठीक आहेस ना, नैना तू ठीक आहेस ना, तुला काही झालं नाही ना, असं म्हणत तो आता नैनाला विचारत असतो. तर नैना सांगते, राहुल हे मी सगळं नाटक केलं होतं, मला त्या अद्वैतच्या हातची उष्टी हळद नको आहे म्हणून हे सगळं नाटक केलं होतं. यावरती राहुल म्हणतो, मॅड आहेस तू. आता नैना राहुलला मिठी मारते. तोपर्यंत इकडे संगीता बाहेर आलेली असते आणि म्हणते, माझ्या नैनीला चक्कर आली, तिला मी पाणी घेऊन जाते. आणि ती सांगते, तुम्ही एक काळजी करा, तुम्ही इथे बसा, आपण उष्टी हळद लावूया. असं म्हणत आलेल्या मंडळींना तिकडे बसवते. तोपर्यंत इकडे आता नैना सांगत असते, राहुल तू न तू मला पहिली हळद लाव, ही बघ ही हळद इकडे आहे ना, मी तुला हळद लावते आणि तुझी उष्टी हळद तू मला लाव, कारण मला त्या अद्वैतची उष्टी हळद अजिबात लावून घ्यायची नाही आहे. असं म्हणत आता इकडे नैना राहुलला हळद लावते. मग राहुल तीच आपल्या तोंडाची हळद काढून नैनाला लावतो आणि म्हणतो, खरंच तू मॅड आहेस हं. यावरती नैना म्हणते, हो, तुझ्या प्रेमात मी पूर्णपणे मॅड झालेली आहे. तितक्यात तिथे संगीता येते. संगीता आल्यावरती राहुल आपल्या तोंडाची हळद पुसून टाकतो, पण नैनाच्या तोंडाची हळद तशीच राहते. संगीता म्हणते, काय गं पोरी, आता बरं वाटतंय का? एक नंबरची हट्टी आहेस, काही खाऊन घे खाऊन घे म्हटलं तर खाऊनसुद्धा घेत नाहीयेस. यावरती संगीताचं लक्ष नैनाच्या गालाला लागलेल्या हळदीकडे जातं आणि ती म्हणते, काय गं ही हळद, हळद तर तुला कशी लागलीच नव्हती मगाशी, मग आत्ता तुझ्या गालाला हळद कुठून आली? यावरती आता मात्र गडबडलेली सं लगेचच नैना म्हणते, अगं नाही, मगाशी मला चक्कर आली ना, त्या गडबडीमध्ये मला हळद लागली. आणि ती आपल्या हळदीला हात लावते आणि आता राहुलची उष्टी हळद लावल्याचा आनंद व्यक्त करत असते. तोपर्यंत चांदेकरांच्या घरामध्ये गप्पा गोष्टी चालू असतात. त्यावरती श्रीकांत काका सांगत असतात, कसं आहे ना, मुलामुलीने प्रेमात पडायचं आणि त्यांच्या घरच्यांनी त्यांना या प्रेमातून बाहेर काढायचं, यालाच तर लग्न म्हणतात की, असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते. अद्वैत म्हणतो, काका लग्नाबद्दलची तुझी व्याख्या अगदी परफेक्ट आहे बरं, असं म्हणत सगळेजण आता हसत खेळत गप्पा करत असताना लगेचच सरोज म्हणते, कसं आहे ना, मी या ज्यावेळेला घरात आले ना तेव्हा आबांनी आणि आईंनी आम्हाला कधी परकेपणाची जाणीवच करून दिली नाही, आम्हाला इथे मुलीसारखंच वागवलं. रजनी म्हणते, हो, सासू सासरे म्हणून नाही तर आई वडील म्हणून त्यांनी आमचा सांभाळ केला. यावरती आबा म्हणतात, आता तुमची जबाबदारी आहे, तुम्ही आता येणाऱ्या सुनेला आईबापाच्या मायेने सांभाळायचं आणि त्यांचा सांभाळ करायचा, हेच तुम्ही करायला पाहिजे, असं म्हणत आबा आता येणाऱ्या उद्या नैना येणार आहे, आपल्या फॅमिलीमध्ये एक मेंबर वाढणार, पण तिचे लाड करण्याची जबाबदारी ही तुमची असणार आहे. यावरती सरोज म्हणते, हो तर माझ्या सुनेचे मी भरभरून लाड करणार आहे, असं म्हणत असताना आता मात्र रजनी म्हणते, हे बघ आता सोहम तुझा पण नंबर आहे बरं, दादाचं लग्न झाल्यावरती तुझंसुद्धा लग्न होणार आहे. सोहम म्हणतो, या सगळ्यामध्ये मला कशाला ओढताय, मला लग्नाची इतकी काही घाई नाही आहे, सध्या दादाच्या लग्नाचा विषय आहे ना, माझ्या लग्नाचा विषय कशाला. श्रीकांत म्हणतो, अरे सोहम तुला कळतंय का, म्हणजे आता सरोज वहिनीची सून येणार ना, मग हिला आपल्या पण सून येण्याचे जवळजवळ डोहाळेच लागलेत की, असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते. आणि आता श्रीकांत सांगतो, हो तू सुद्धा तुझ्या सुनेचे खूप लाड कर. ही थट्टा मस्करी चालू असताना अद्वैत म्हणतो, काय चुकीचं आहे, म्हणजे नैना इकडे आली की तिचे लाड झालेच पाहिजेत, कारण तिचं घर सोडून ती इकडे येणार आहे, तिचे लाड सगळ्यांनी करा, माझ्या वाटणीचे पण लाड आहेत ना, ते पण तिचे सगळ्यांनी करा. सरोज म्हणते, बघितलं, म्हणजे माझा मुलगा प्रेमात आकंठ बुडालेला आहे. श्रीकांत म्हणतो, हो तर हो. सगळेजण थट्टा मस्करी करत असतात. त्यावेळेला राहुल विचार करतो, अद्वैत हे जे वाक्य बोललास ना ते लक्षात ठेव, उद्या ती या घरात येणार आहे, पण तुझी बायको बनून नाही तर माझी बायको बनून, त्यामुळे तिच्यासाठी वाटेल ते करायची तयारी ठेव, असं म्हणत आता मात्र राहुलच्या मनामध्ये काहीतरी चालू असतं. इकडे आता संगीता सांगत असते, आजचा प्रोग्रॅम खूप छान झाला, पण माझ्या नैनीला दमायला झालं असेल, तिला लवकर उठायची सवय नाही आहे, आम्ही तर अगदी सूर्य माथ्यावरती आला की उठतो, पण आज तिला लवकर उठावं लागलं, किती किती दमली माझी नैनी, पण प्रोग्राम सगळा सुंदर झालेला आहे, असं म्हणत ती आपल्या नैनाचं कौतुक करत असते. आणि सुकन्याला म्हणते, ताई तुझे पण किती आभार मानू ना तितके कमी आहेत, म्हणजे मी तर बाकी सगळ्या रामरगाड्यात होते, पण बायकांना हळदी कुंकू लावणं आणि बाकी सगळं त्यांची उठबस करणं, नाश्ता देणं, हे सगळं सगळं तू सांभाळलंस, तुझे किती आभार मानू. सुकन्या म्हणते, अगं बहीण आहे ना मी तुझी, बहिणीचे तरी कसले आभार मानतेस, असं म्हणत थट्टा मस्करीचं सगळं वातावरण चालू असताना कला सगळ्यांसाठी मसाला दूध घेऊन येते. त्यावरती दिनकर म्हणतो, खरंच कले तुला सगळ्यांच्या मनातलं कळतं, आत्ता मला मसाला दुधाची गरजच होती, म्हणजे सगळं अंग मोडून आले ना तर मसाला दूध प्यायल्यावरती फ्रेश वाटेल.
असं सगळी चर्चा चालू असताना सुकन्या म्हणते, खरंच आहे, मुलीचं आयुष्य कसं असतं ना, म्हणजे आत्ता नैना दिनकर खरे उद्याची नैना अद्वैत चांदेकर होणार. इकडे मात्र नैनाला अद्वैत चांदेकर नाव म्हटल्यावरती तिडीक जाते आणि इकडे सुकन्या म्हणते, बाईचं आयुष्यच असतं, एका क्षणामध्ये बाईचं आयुष्य बदलून जातं. यावरती आता संगीता सांगते, हो माझी नैनी उद्या अद्वैत रावांची राणी होणार. आणि तितक्यात फोन वाजतो. सुकन्या म्हणते, आला आला, अद्वैत रावांचा कॉल आला. पण हा कॉल अद्वैतचा नसून राहुलचा असतो. राहुलने कॉल करून आता मात्र इकडे नैनाला सांगितलेलं असतं, नैना आता मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, काय आहे हे सगळं, मला ना हे सगळं सहन होत नाही आहे. इकडे सगळे ब्रोला तुझ्या नावावरून चिडवतात, लग्नाची तयारी चालू आहे, पण मला हे पटत नाही आहे. नैना सांगते, तुझं तरी ठीक आहे, पण मला सगळे विधी करावे लागतात, माझी अवस्था काय होत असेल तुला समजते का राहुल? राहुल ते काही नाही, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. राहुल म्हणतो, हो मी सुद्धा तुझ्याशिवाय राहू शकत नाही, पण या सगळ्यामध्ये तुलासुद्धा सपोर्ट करायला लागेल. उद्या लग्नाच्या हॉलमध्ये मी सगळ्यांच्या समोर सांगणार आहे की माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि तुझं अद्वैतवरती नाही तर माझ्यावरती प्रेम आहे, त्यामुळे तुमच्या दोघांचं लग्न न होता आपल्या दोघांचं लग्न झालं पाहिजे, हे मी उद्या हॉलवरती सांगणार, आता मला शांत बसवत नाही. यावरती नैना म्हणते, खरंच राहुल I love you, मी सुद्धा तू जे सांगशील ते करायला तयार आहे, मी तुला फुल सपोर्ट करेन, तू जे म्हणशील ते, thank you Rahul. असं म्हणत नैना फोन ठेवते. कला हे ऐकते आणि ती म्हणते, नैनाताई तू राहुलसोबत बोलत होतीस? आता हिने आपलं कितपत बोलणं ऐकलंय हे मात्र नैनाला माहीत नसतं. त्यामुळे नैना म्हणते, अगं काही नाही, तो ज्या वेळेला उष्टी हळद घेऊन आला होता ना त्यावेळेला मला चक्कर येऊन मी खाली पडले, त्याने माझी खूप मदत केली, मला रूममध्ये नेलं, शुद्धीवरती आणलं, म्हणून त्याला thank you म्हणत होते. आणि मी त्याला सांगत होते की अद्वैतला हे सगळं काही सांगू नको, कारण अद्वैतला हे सगळं समजलं ना तर त्याला खूप वाईट वाटेल आणि तो माझी काळजी करत बसेल, म्हणून अद्वैतला सांगू नको हे त्याला सांगत होते. नैना म्हणते, पण अगं तू हे नाही ना बोलणार आईला काही, म्हणजे मी राहुलसोबत बोलत होते ते. कला म्हणते, नाही ताई, पण तुला चक्कर आली होती, तू मला नाही बोललीस. यावरती नैना म्हणते, त्या गोष्टी सोड, तुला तरी कुठे वेळ होता, लग्नाच्या गडबडीमध्ये किती कामं होती. इकडे आता राहुल सांगत असतो, अद्वैत दादा तुझ्यासाठी मी खूप खुश आहे, तू आणि नैनावहिनी सुखाने संसार करा, पण मनात कपट ठेवून उद्या लग्न कसं मोडायचं हे मात्र राहुल विचार करत असतो. पण राहुलला हे माहीत नसतं की नैना ही गरीब घरची मुलगी आहे. तोपर्यंत संगीता इकडे लहानपणीच्या आठवणी सांगत माझी भावली किती गोड होती हे सगळ्यांना सांगत असते आणि म्हणते, लाल ओढणीसाठी पूर्ण महादेवद्वार तिच्या बाबांनी पालथं घातलं आणि अशा माझ्या परीला लाल ओढणी आणली. लहानपणीच्या आठवणीमध्ये रममाण होत आता लग्नाचं विधीसुद्धा होतात. लग्नाचा दिवस येतो. अद्वैत लग्नासाठी आता मात्र खऱ्यांच्या म्हणजे सुकन्याच्या घरी येतो. तिकडे आता दिनकरराव त्याचे पाय धुतात आणि इकडे आता मात्र कला आणि काजू ह्या दोघीजणी लपून छपून हे पाहत असतात. त्यावेळेला आता अद्वैत म्हणतो, थांबा. पाय धुणाऱ्या दिनकर आणि संगीताला थांबवत अद्वैत म्हणतो, हे बघा तुम्ही माझे पाय धुताय, पण तुम्हीसुद्धा माझ्या आईवडिलांच्या जागी आहात, मी सुद्धा तुम्हाला नमस्कार करणार, असं म्हणत तो संगीता आणि दिनकरला मान देतो, त्यांना नमस्कार करतो. इकडे आता तोपर्यंत राहुल विचार करतो, आता धमाका करायची वेळ आलेली आहे आणि तो नैनाला कॉल करतो. नैना आणि राहुल भर लग्नातून पळून जातात आणि याच लग्नामध्ये अद्वैत आणि आता कला यांचं धूमधडाक्यात लग्न होणार असतं.